केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत काम करणारे कंत्राटी कर्मचारी प्रलंबित मागण्यासाठी आक्रमक पाहायला मिळत आहेत. ग्रामीण रस्ते विकास कंत्राटी कर्मचारी संघटनेच्या वतीनं मुंबईतील आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू आहे. कंत्राटी कर्मचारी रामदास बर्डे 23 जूनपासून आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्यांच्या आमरण उपोषणास पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातील कंत्राटी कर्मचारी मुंबईला येत आहेत. प्रशासन व शासनाकडून कोणतीच भूमिका घेतली जात नसल्याचा आरोप कंत्राटी कर्मचारी करतायत.
तुम्हारे साथ है. बर्डे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. वेतनवाढ आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. वेतनवाढ आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. बर्डे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. कंत्राटी कर्मचारी.
हॉस्पिटलला वगैरे घेऊन जायचं का बर्डे साहेब?
जरा मानेला सपोर्ट करा.
हो बर्डे साहेब, का नाही? नाही का?
सेक्रेटरी इथे येत नाही, अधिकारी कोण येत नाही.
कोणाचा जीव घ्यायचं का?
साहेब,
आम्हाला नाही
साहेब,
उपोषणाला बसा, औषध उपचार करून येऊन परत बसा.
नाही ना सर, त्यांना उपयोगच नाही. सरकारला आमच्या मरणच पाहिजे ना, आम्ही मरायला तयार आहे सर.
साहेब, आमचे 5 दिवस उपोषण असताना आमची जर कोण दखल घेत नसेल तर आम्ही या गोष्टीचा काय निषेध व्यक्त केला पाहिजे सरकारबद्दल?
कोण येत नाही लाजिरवाणी गोष्ट आहे.
सरकारला आम्हाला मारायचं तर मरू द्या सर आम्हाला.
साहेब, शाहू फुले आंबेडकरांच्या ह्याच्या संविधानानं बोलायचा हक्क आम्हाला आहे. आम्ही संविधानाचं मान राखून आम्ही अधिकारानंच बोलतोय.
आम्ही त्यांच्या जीवासाठी बोलतोय.
होय साहेब, पण आमची मागणी ते मान्य करत नाही. तुम्ही त्यांना उपचारासाठी साहेब तुम्ही घेऊन गेला जावा, पण त्यांच्या इच्छेविरुद्ध तुम्ही उपचार करणार आहेत का?
औषध उपचार करा परत.
त्यांनी उपचार घेऊ देत, त्यांना विचारा तुम्ही. उपोषण करते ते आहेत, ते आमचे नेते आहेत.
साहेब, मागण्याबद्दल उपचार करा, लवकर दुरुस्त होऊन जातो.
आमच्या रास्त मागण्या आहेत साहेब, आम्ही त्याच्याबद्दल भांडतोय.
साहेब, मागण्याबद्दल उपचार करा, आम्ही लवकर दुरुस्त होऊ.
आम्ही आमची जी जेवढं आमचं काम आहे ते आम्ही करतो.
नाही, बरोबर. नाही नाही नाही, आम्ही करत नाही असं म्हणत नाही तुम्हाला.
आम्हाला तुमच्याविषयी
करा म्हणून म्हणताय.
कालपासून जवळ बघतो म्हणूनच
आम्ही नाही म्हणत नाही.
पोलीस या नात्यानं आमचं काम आहे ते आम्ही करतो.
नाही नाही बरोबर आहे.
तुमचा तुम्ही क्लिअर करताय सर, पण आमचं पण न्याय द्या ना सर आम्हाला.
न्याय द्यायचा माझ्या हातात असतं.
नाही नाही सर, तुम्ही त्यांना सांगा, न्याय द्या मला त्यांना.
आमच्या गोष्टी पोहोचवणं तुमच्या
साहेब, तुम्ही आमचा आवाज आहात.
पोहोचवा.
तुम्ही आमचा आवाज आहात.
आवाज पोहोचवा सर, आमचा आवाज
14 वर्ष साहेब एवढा एवढा आम्ही भोगले ना साहेब. शासनाने कंत्राटी कर्मचारी मारायचा का जगवायचा हे ठरवावं, कारण आम्ही एवढं मोठं काम करतोय, पण या रस्त्यावर काम करणारा माणूस जर असा दुर्लक्षित आणि असा मरत असेल तर या शासनाचा काय उपयोग नाही.
आणि आम्ही 15 वर्षापासून मरतोय सर.
मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना तुम्हाला ऍडव्हर्टाईजला चालते, खेडोपाडी रस्ते जोडायला तुम्हाला लोक चालतात, पण त्याच्या खाली काम करणारी लोक जर अशी उपेक्षित, दुर्लक्षित आणि अशी मानसिकरित्या ही जगत असतील तर त्याचा काही उपयोग नाही. धिक्कार असो, धिक्कार असो,
अधिकार असो.
शासनाचा निषेध व्यक्त करतो. बर्डे साहेबांना आम्ही समर्थन करतो. बर्डे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बर्डे साहेब आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वेतन वाढ आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
वेतन वाढ आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
2012 पासूनचा फरक आम्हाला
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
2012 पासूनचा.
बीपी जास्त आहे, 108चे डॉक्टर सांगतायत, तर आपण त्याला दवाखान्यात न्यायचं का त्यांना?
त्यांना विचारा सर.
काय तुम्ही जायचं का दवाखान्यात बर्डे साहेब?
नाही म्हणतात, स्वतः नाही म्हणतात.
काय जायचं नाही का दवाखान्यात? जायचं आहे ना?
स्पीकर आहे साहेब, बोला तिथं.
नाही नाही, पण त्यांनी सांगितलं दवाखान्यात नेलं तर नाही करणार.
म्हणजे औषध उपचार करणार नाही. चला या डॉक्टर साहेब.
याची जबाबदारी शासनाचीच राहील. आता जर काय बर्डे साहेबांच्या जीवाचं बरं वाईट झालं तर
बर्डे साहेबांच्या जीविताला काही धोका झाला तर याची जबाबदारी शासनाचीच राहील. बर्डे साहेब आप आगे बढ़ो, बर्डे साहेब आप आगे बढ़ो, वेतनवाढ आमच्या हक्काची, वेतनवाढ आमच्या हक्काची,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. नाही कुणाच्या बापाची. नाही कुणाच्या बापाची.
कोण म्हणते येणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
कोण म्हणते
देणार नाही.
अरे कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
अरे कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.